हात जोडून माफी मागतो. 2चा कार्यक्रम आत्ता चालू झाला आहे, 3 तास लेट झाला. तुम्हाला तसदी झाल्याबद्दल मी आपल्या राष्ट्रवादीच्या वतीने मी तुम्हा सर्वांची माफी मागतो. तिथे दहिवडीला कार्यक्रम थोडासा वेळ झाला, तिथून वेळ झाल्यामुळे पाटील साहेबांना यायला इकडे यायला उशीर झाला. पाटील साहेब 2-2.5 तास लोक बसली होती. सोयाबीन काढणी, लोकांचे बरेचसे कामकाज चालू आहे, तरी सुद्धा लोक इथे आली होती, पण वाट बघून गेली. त्यांना त्रास झाल्याबद्दल क्षमा. आपले पाटील जयंत पाटील साहेब, खासदार अमोल कोल्हे, सुप्रियाताई आव्हाड साहेब या मान्यवरांचा महाराष्ट्राभर दौरा चालू आहे. या दौऱ्यानिमित्त ज्या ज्या ठिकाणी ते जातात त्या त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे लोकांचा प्रतिसाद मिळतोय.
आपले दीपकराव पवारांनी आपणाला पार्श्वभूमी सांगितलेली आहे. माझ्या आधी जी दोन भाषणं झाली, सुनील गव्हाणे आणि मेहबूब शेख यांनी कोणकोणते मुद्दे आज महत्त्वाचे आहेत हे तुम्हा सगळ्यांना सांगितलेले आहे आणि त्याचा अभ्यास आपण सगळ्यांना व्हावा म्हणून सुरुवातीला एक नाट्य आपल्यासमोर झालं. तर ते पहिलं जे नाट्य झालं ते बघायला इथं किती जण होते, त्यांनी हात वर करा. सगळे. आणि म्हणून त्या नाटकात जे दिसतंय त्याच्यापेक्षा जास्त काही सांगण्यासारखं नाही. तुम्ही जर लक्षपूर्वक नाटक बघितलं असेल तर. आणि हे थिएटरमध्ये असल्यामुळे ते नाटक अतिशय प्रभावीपणानं तुम्हाला ऐकूही आलं असेल. त्यामुळं महाराष्ट्रातली सध्याची सरकारची परिस्थिती काय, सरकार कशा चुका करते आणि कोणत्या महत्त्वाच्या चुका सरकारने अलीकडच्या काळात केल्या आणि समाजामध्ये सरकारच्या बद्दलच्या भावना काय आहेत हे त्या छोट्याशा 40 मिनिटाच्या नाटकाने आपल्या सगळ्यांना लक्षात आले असेल. महागाई प्रचंड वाढलेली आहे, बेकारी वाढलेली आहे. आपल्या देशात आणि महाराष्ट्रामध्ये जे राज्यकर्ते आहेत त्यांनी GST एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याकडून वसूल केलेली आहे की त्याच्या जीवावर सगळे चोचले सरकारचे सध्या चालू आहेत. लोकसभेच्या आधी सरकार जरा ताठ होतं, पण लोकसभा झाल्यानंतर सरकार मऊ झाले आणि सरकार शरण आल्यासारखं करते. तुम्ही मागाल तेच सरकार तुम्हाला द्यायला तयार आहे. त्यामुळे तुम्ही काय म्हणाल ते आपल्या साताऱ्यात काय पाहिजे असेल, जे इथल्या आमदारांनी खासदारांनी तुम्हाला दिलेलं नाही, ही गोष्ट जर आता मागितली तर हाच टाईम आहे त्यांच्याकडून मिळवण्याचा. पण काय मिळणार तर घोषणा मिळणार, म्हणून काय होणार नाही. कारण आज सरकारने एवढ्या मोठ्या प्रमाणात निर्णय घेतलेले आहेत. एकेका मंत्रिमंडळाच्या बैठकीत 56-56 निर्णय सरकार करते आणि त्याचा परिणाम हा होतोय की महाराष्ट्राची सरकारची तिजोरी ही मायनस व्हायला लागली आहे. म्हणजे प्रचंड मोठी तूट सरकारच्या तिजोरीत आज आहे. जवळपास 2,30,000 कोटी रुपये हे राज्याची राजकोषीय तूट झालेली आहे. आज राज्यातल्या सरकारने ज्या घोषणा केलेल्या आहेत आणि जी कामं दिलेली आहेत, ही कामं करण्यासाठी सरकारला पैसे नाही. त्यातनं ज्या घोषणा केलेल्या आहेत त्यासाठी सर्व पैसे त्या घोषणेसाठी एकत्रित करण्याचा प्रयत्न चालला आहे आणि त्यामुळं सगळ्या फाईलवर महसूल विभाग किंवा वित्त विभाग असं लिहितोय की या योजनेसाठी पैसे नाही. आणि त्यामुळं राज्याच्या अर्थमंत्र्यांचं न ऐकता राज्याचे मुख्यमंत्री दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांकडे दुर्लक्ष करून धडाधड योजना जाहीर करतात.